गाय दहा ओळी मराठी निबंध. गाय हा पाळीव प्राणी आहे जो अनेक लोक दूध पुरवठ्यासाठी ठेवतात. गायीचा मुख्य आहार म्हणजे हिरवा चारा, भुसा आणि कोंडा. गायीच्या नर मुलाला वासरू आणि मादीच्या मुलाला गाय म्हणतात. गायींचे नर वासरे मोठे झाल्यावर त्यांचा उपयोग शेती उद्योगात आणि गाड्या ओढण्यासाठी केला जातो. गायीचे दूध हे अमृत मानले जाते. तूप, लोणी यांसारखे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थही गायीच्या दुधापासून बनवले जातात. शेणखताचा वापर शेतात उत्पादन वाढवण्यासाठी खत म्हणून केला जातो. गायीचे तूप आणि मूत्र अनेक औषधे बनवण्यासाठी वापरले जाते. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवीदेवता वास करतात. हिंदू धर्मात गायींना पवित्र मानले जाते आणि त्यांची हत्या करणे हे महापाप मानले जाते.